नमस्कार. घटस्फोटाचं प्रमाण आजकाल झपाट्याने वाढतंय, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, यामागचं खरं कारण काय आहे? फक्त गैरसमज, वेळेअभाव किंवा बाहेरचं आकर्षण एवढंच नाही, तर त्याचं मूळ आपल्या स्वभावात आणि आपल्या राशीच्या प्रभावात खोलवर दडलेलं आहे. प्रत्येक राशीचं ग्रहस्वरूप, तिचं तत्व आणि तिचा स्वभाव हे ठरवतं की आपण नातं कसं जपतो, कधी जिद्दी होतो आणि कधी दुरावा निर्माण होतो. म्हणूनच काही नाती जन्मभर टिकतात, तर काही सुरुवातीलाच तुटून जातात. आज आपण बोलणार आहोत मीन राशीच्या विवाह जीवनाबद्दल. मीन म्हणजे भावनांचा महासागर, प्रेम, करुणा, त्याग आणि स्वप्नांनी भरलेली मनं. हे लोक आयुष्य जगतात हृदयातून, पण अनेकदा त्याच भावना त्यांच्या नात्यांमध्ये वादळ घडवतात. मीन राशीच्या लोकांना नात्यातून पूर्ण समर्पण हवं असतं. ते स्वतःचं सर्वस्व देतात, पण जेव्हा त्यांच्या भावना दुर्लक्षित होतात, तेव्हा त्यांच्या मनात असुरक्षितता, निराशा आणि अंतर्मुखता वाढते. त्यामुळे आज आपण समजून घेऊया, मीन राशीचं विवाह जीवन खरं तर कसं असतं, कोणते ग्रह त्यांच्या नात्यांवर परिणाम करतात आणि शेवटी त्या समस्यांवर उपाय काय आहेत. मीन राशीच्या विवाह जीवनातील प्रमुख समस्या: भावनिक अतिरेक. प्रेमाचं ओझं बनतं तेव्हा. मीन राशीचं हृदय खूप कोमल असतं. ते कोणावर प्रेम करताना स्वतःचं सर्वस्व देतात, पण अनेकदा हेच प्रेम इतकं तीव्र आणि अपेक्षांनी भरलेलं असतं की समोरच्या व्यक्तीला ते दडपणासारखं वाटायला लागतं. ते सतत विचार करतात, मी त्याच्यासाठी पुरेसं करतोय का? तो मला तितकंच प्रेम करतो का? ही सततची भावनिक पडताळणी नात्यात गैरसमज आणि थकवा निर्माण करते. मीन राशीला आपलं प्रेम सिद्ध करण्याची गरज नसते, पण ते सतत सिद्ध करायचा प्रयत्न करतात आणि तिथेच नात्यातील समतोल ढासळतो. स्वप्नांच्या आणि वास्तवाच्या मधला संघर्ष. मीन राशीचं आयुष्य स्वप्नांनी भरलेलं असतं. त्यांना परिकथेतील प्रेम, समर्पण आणि अनंत एकरूपता हवी असते. पण जेव्हा वास्तवात मतभेद, जबाबदाऱ्या आणि व्यवहार येतात, तेव्हा त्यांचं हृदय तुटतं. ते अनेकदा म्हणतात, हे प्रेम असंच का झालं? कारण त्यांच्या मनातलं आदर्श प्रेम आणि प्रत्यक्ष जोडीदाराचं वर्तन यात फरक असतो. ही दरी वाढली की मीन राशीचे लोक स्वतःच्या कल्पनांच्या जगात पळतात. ते तिथे शांत राहतात, पण जोडीदाराशी संवाद तुटतो. मौन आणि अंतर्मुखता, नात्याचं शांत तुटणं. मीन राशीचं मन म्हणजे एक खोल समुद्र, त्यात भावना आहेत, पण त्यावर येत नाहीत.
जेव्हा त्यांना दुःख होतं, ते बोलत नाहीत. जेव्हा ते नाराज असतात, ते शांत राहतात. त्यांचा हा शांतपणा म्हणजे शांतता नाही, तर अवघड भावनिक दरी आहे. त्यांना वाटतं, तो समजेल, सांगायची गरज नाही. पण जेव्हा जोडीदार समजत नाही, तेव्हा हे मौन एक अंतराचं भिंत बनते. मंगळ आणि शनीचे दुष्प्रभाव, भावनिक आणि व्यवहारिक तणाव. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या सप्तम भावात जर मंगळ विराजमान असेल तर विवाहात राग, ईर्ष्या आणि अहंकार येतो. तर शनीची दृष्टी असेल तर थंडपणा, उदासीनता आणि असंवेदनशीलता वाढते. राहू आणि केतूचा प्रभाव असेल तर नातं भ्रमात अडकतं, एकमेकांविषयी गैरसमज निर्माण होतात. हे ग्रह फक्त परिस्थिती निर्माण करतात, पण त्यावर नियंत्रण ठेवणं आपल्या मनावर अवलंबून असतं. मीन राशीचं मन जास्त भावनिक असल्याने हे दुष्परिणाम तीव्रपणे जाणवतात. अतिसंवेदनशीलता आणि मी चुकीचा आहे अशी अपराधी भावना. मीन राशीचे लोक कोणत्याही वादानंतर स्वतःलाच दोष देतात. मी काहीतरी चुकीचं केलं असावं असं ते सतत विचार करतात. ही अपराधी भावना त्यांना स्वतःपासूनच दूर करते. नातं टिकवण्यासाठी ते स्वतःचं अस्तित्व विसरतात, पण हेच विस्मरण त्यांच्या आत्मसन्मानाला खाऊ लागतं. विवाह टिकतो, पण मन थकलेलं असतं. बाह्य जग आणि कुटुंबियांमधील हस्तक्षेप. मीन राशीचं मन प्रेमात इतकं गुंतलेलं असतं की ते कधी कधी नातं टिकवण्यासाठी इतरांच्या मतांकडे दुर्लक्ष करतात. पण कधी कधी कुटुंबी किंवा समाजाचा दबाव त्यांचं आयुष्य वेगळ्या दिशेने नेतो. त्यामुळे त्यांना वाटतं, मी ज्या नात्यासाठी सर्व काही दिलं ते नातं माझ्या हातून निसटतंय. विवाहातील तणावांची ग्रहस्थिती आणि कारणं. मीन राशीच्या सप्तम भावाचा स्वामी बुध असतो. बुध म्हणजे संवाद, बुद्धिमत्ता आणि समज. मीन राशीचं चंद्रराशी तत्व आहे जल, तर बुध आहे वायू. जेव्हा हे दोन विरोधी तत्व एकत्र येतात, भावनांमध्ये आणि विचारांमध्ये संघर्ष निर्माण होतो. जर शुक्र नीचस्थ असेल, प्रेम थंडावलेलं, आत्मविश्वास कमी. मंगळ सप्तम भावात असेल, ताण, वाद, राग, एकमेकांवर दोषारोप. शनी किंवा राहू सप्तमावर दृष्टी असेल, दुरावा, गैरसमज आणि अविश्वास. गुरु वक्री असेल, चुकीचे निर्णय, भावनिक अवलंबित्व. यामुळे मीन राशीचं मन नात्यातून थकलं जातं. त्यांना एकटं वाटायला लागतं, पण त्याचवेळी नातं सोडण्याची हिंमतही नसते. मीन राशीसाठी विवाह टिकवण्याचे उपाय. संवादाचा दीप, मौन तोडा, मन व्यक्त करा. मीन राशीचं मन खूप गहिरे असतं. ते सगळं आतमध्ये साठवून ठेवतात, राग, दुःख, अपेक्षा, पण बोलत नाहीत.
उपाय असा, दररोज थोडा वेळ जोडीदाराशी मोकळा संवाद साधा. आज मनात काय आलं, कशाने आनंद झाला किंवा कशाने दुखावलं, हे प्रामाणिकपणे बोला. मौन तोडलं की गैरसमज दूर होतात आणि नातं श्वास घेऊ लागतं. साधा संवाद हा सर्वात मोठा उपाय आहे. भावनिक संतुलनासाठी ध्यान आणि प्राणायाम. मीन राशीचं मन भावनांनी भरलेलं समुद्र आहे. त्याला शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि प्राणायाम हे जादुई उपाय आहेत. दररोज सकाळी दहा मिनिटं ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपा. हा मंत्र तुमच्या मनात शांती, स्थिरता आणि स्पष्टता निर्माण करेल. हे नियमित केल्यास जोडीदाराशी बोलताना तुमचा आवाज, दृष्टिकोन आणि भावना अधिक समतोल होतील. गुरुवारचा दिवस दाम्पत्य सौख्यासाठी विशेष पूजन. मीन राशीचा स्वामी ग्रह गुरु आहे. गुरु म्हणजे ज्ञान, संयम आणि नात्यांतील स्थिरता. त्यामुळे गुरुवारी पूजन केल्याने वैवाहिक जीवनात सौख्य वाढतं. गुरुवारचा उपाय, पिवळं वस्त्र परिधान करा. विष्णू भगवानाला केशर मिश्रित पिवळं नैवेद्य अर्पण करा. पती पत्नी दोघांनी मिळून ओम बृहस्पतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. हा उपाय वैवाहिक जीवनात सकारात्मक संवाद आणि परस्पर आदर वाढवतो. जलतत्वाचं साधन, मीन राशीचा आत्मिक उपाय. मीन राशी जलतत्वाशी निगडीत आहे. या राशीच्या लोकांनी पाण्याशी संबंधित साधना केल्यास मनाची अस्थिरता कमी होते. उपाय, दर सोमवार नदीकाठी किंवा समुद्रकिनारी दिवा लावा. देवी गंगेला नमस्कार करा आणि मनातलं दुःख तिच्याकडे सोपवा. हे जलदेवता, माझ्या नात्यातील कटुता वाहून जाऊ दे असं मनोभावे प्रार्थना करा. हा उपाय नात्यातील भावनिक ओझं दूर करतो आणि प्रेमाचं नवसंजीवनी देतो. ग्रहदोष निवारणासाठी विशेष आराधना. मीन राशीच्या सप्तम भावात मंगळ, राहू किंवा शनीचा दुष्प्रभाव असेल तर नात्यात वाद, थंडपणा किंवा भ्रम निर्माण होऊ शकतो. त्यावर उपाय, मंगळ दोष असल्यास ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप करा. शनी दोष असल्यास शनिदेवाला तेल अर्पण करून ओम शनैश्चराय नमः म्हणा. राहू केतू दोष असल्यास हनुमान चालिसा दर मंगळवारी वाचा. हे केल्याने ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि विवाहिक शांतता वाढते. जोडीदाराबद्दल आदर, नात्याचा पाया. मीन राशीचे लोक स्वप्नातलं प्रेम शोधतात, पण लक्षात ठेवा, जोडीदार हा परिपूर्ण नसतो, तो माणूस असतो, देव नाही. उपाय, दररोज जोडीदारातल्या एका चांगल्या गुणाची प्रशंसा करा. तू खूप काळजी घेतोस, तू माझ्या आयुष्यात आहेस हेच पुरेसं आहे. अशी साधी वाक्य नात्याचं प्रेम नव्याने जागवतात.
आराधनेचे परिणाम आणि जीवनातील परिवर्तन. जेव्हा मीन राशीचा माणूस श्रद्धेनं आराधना करतो, त्याच्या जीवनात गुरुची कृपा उतरत जाते. त्याचं मन स्थिर होतं आणि जोडीदाराबद्दलचं समज वाढतं. कधी कधी आराधनेचा परिणाम बाहेरून दिसत नाही, पण आतून जीवन बदलतं. स्वभावात संयम, शब्दांमध्ये करुणा आणि नात्यात नवी ऊर्जा निर्माण होते. हीच खरी परिवर्तनाची सुरुवात असते. मीन राशीला जेव्हा भावनांचं संतुलन सापडतं, तेव्हा ते नातं फक्त टिकवत नाहीत, तर त्याला दैवी रूप देतात. प्रिय मीन राशीच्या मित्रांनो, तुमचं मन खूप सुंदर आहे, पण तेच तुमचं सर्वात मोठं आव्हानही आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांना दिशा देता, तेव्हा तुमचं नातं फुलासारखं उमलतं. लक्षात ठेवा, प्रेम म्हणजे स्वतःला हरवणं नाही, तर स्वतःला समजून देणं आहे. आराधना करा, संयम ठेवा आणि विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात गुरुची कृपा नक्की येईल. कमेंटमध्ये आपली रास कोणती आणि आपले याबद्दल विचार मांडायला विसरू नका. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.